नमस्कार, माझे गाणं आहे पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या एक गाणं. पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, सोन्या सोन्या तू माझ्या सोन्या सोन्या, जा रे जा रे शाळेत जा रे तू माझ्या राजा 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 राजा, जा रे जा रे शाळेत जा रे तू माझ्या राजा राजा माझ्या राजा राजा. पिल्ल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्ल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या. गंमत देईन काही काही खायला देईन, गंमत देईन काही काही खायला देईन, जग फिरवीन विमानात बसवीन, नकोस तू नको रडू, आनंदाने मजेने शाळेत जा रे तू पिल्ल्या, आनंदाने मजेने शाळेत जा रे तू पिल्ल्या. पिल्ल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्ल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या. घोड्यावर बसवीन जहाजात बसवीन, घोड्यावर बसवीन जहाजात बसवीन, तुझ्यासाठी नवीन नवीन खेळणी आणीन. जा रे जा रे तू शाळेत जा रे सोन्या, जा रे जा रे तू शाळेत जा रे सोन्या. पिल्ल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्ल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या. शाळा शिकल्याने लिहिता वाचता येते, शाळा शिकल्याने लिहिता वाचता येते, अज्ञान दूर होते, ज्ञान ज्ञान सर्व ज्ञान मिळते, सुंदर सुंदर जीवन होते. म्हणून म्हणून शाळेत जा रे तू राजा, म्हणून म्हणून शाळेत जा रे तू राजा, राजा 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 राजा. पिल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्या, पिल्या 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 तू माझ्या पिल्ल्या पिल्या. हुशार तू शहाणा तू कोमल तू नाजूक तू, हुशार तू शहाणा तू कोमल तू नाजूक तू, सुरेख तू सुंदरा सुंदर तू, लाडका लाडका बाबाचा लाडका तू, राजा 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 राजा. शिक्षण फार महत्त्वाचं असते राजा, राजा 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 राजा, शिक्षण फार महत्त्वाचे असते राजा, राजा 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 राजा. पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या. अलंकारा रत्ना तू कारंजा माझ्या तू ननुल्या, अलंकारा रत्ना तू कारंजा माझ्या तू ननुल्या. ऐक रे ऐक रे तू छकुल्या, सोन्या सोन्या तू माझ्या लाडक्या तू पिल्या, सोन्या सोन्या तू माझ्या लाडक्या तू पिल्या, पिल्या पिल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्या, पिल्या पिल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्या, सोन्या सोन्या तू माझ्या सोन्या सोन्या. जा रे जा रे शाळेत जा रे तू माझ्या राजा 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 राजा, जा रे जा रे शाळेत जा रे तू माझ्या राजा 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 राजा. पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या, पिल्ल्या पिल्ल्या तू माझ्या पिल्ल्या पिल्ल्या. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.